नमस्कार. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांसाठी खुश खबर देत आहे. सर्वात प्रथम खुश खबर आहे शेतकरी मुलांसाठी आणि मुलींसाठी. जी मुलगी शेतकरी मुलासोबत लग्न करण्यास उत्सुक आहे, ज्यांना शेतकरीच मुलगा पाहिजे, त्यांच्यासाठी आमच्या कार्यालयातून जर शेतकरी मुलासोबत कुणी जर लग्न करण्यास तयार असेल तर त्या लग्नाच्या दिवशी मुलीच्या पालकांना एक्कावन्न हजाराचं आम्ही बक्षीस देणार आहे आणि त्यांचा एक सत्कार करून आज जी काळाची गरज आहे, शेतकरी मुलांना मुली भेटत नाही आणि त्यांच्यासाठी जर कोणी ज्या मुली दहावी बारावी शिकलेल्या मुली शेतकऱ्यांसाठी उत्सुक असेल तर आम्ही स्वतः एक्कावन्न आमच्या Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राच्या टीमच्या माध्यमातून एक्कावन्न हजाराचं बक्षीस देणार आहे. तसेच आम्ही कन्यादान योजना राबवत आहे. दहावी बारावी शिकलेल्या विधवा, घटस्फोटी तसेच वयस्कर ज्या महिला आहे ज्यांना आधाराची खरोखर गरज आहे अशांकडून आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही. त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ दाखवून जमवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. जर अशा त्यांच्यासाठी आम्ही एक कन्यादान योजना म्हणून राबवत आहे आणि एक शंभर मुलाकडचे शंभर मुलीकडचे असं दोन्हींचं मिळून दोनशे लोकांचं जेवण आणि आणि वैदिक पद्धतीने असं लग्न लावून देण्याचा आमचा हा संकल्प आहे आणि हा आम्ही आषाढी एकादशीपासून लागू करत आहे. इच्छुक कोणी असेल त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आणि ही योजना फक्त मुलींसाठी, महिलांसाठीच आहे. नाहीतर मग सगळे पुरुष वर्गांनी बी सोनवणे साहेब आम्हालाही फ्री फ्री फ्री, सर्वांसाठी फ्री नाही. ही फ्री सुविधा का देत आहे की कमीत कमी शेतकरी मुलांना चांगले स्थळ भेटावे म्हणून शेतकरी मुलासोबत मुलींनी लग्न करावे, पालकांना एक्कावन्न हजाराचं बक्षीस आणि गरीब शेतकऱ्यांना एक आर्थिक सहाय्य आमच्या कार्यालयातून पूर्ण फुलाची पाकळी मिळावी म्हणून आम्ही ते अन्नदान करून लग्न लावण्याचा आमचा संकल्प आहे. तर आमचा संकल्प, आमची योजना तुम्हाला कशी वाटते ती कमेंट करून सांगा आणि आमच्या कार्याला तुमचं सर्वांचं सहकार्य असावे. पांडुरंगरायाच्या चरणी एकच प्रार्थना करतो, माझ्या हातून जास्तीत जास्त लग्न जमावे आणि माझ्या हातून गरीब शेतकरी मुला मुलींचे लग्न जमावे आणि त्यांना अनुरूप जोडीदार मिळावा ही पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, आपली योग्यता बघून जर तुम्ही जोडीदार निवडला तर निश्चित तुम्ही सुखी आणि आनंदी राहणार. संध्याकाळी निवांत झोप लागणार. पण आपल्या योग्यतेच्या पलीकडे आबाढाबे खूप श्रीमंत खूप असं जर बघितलं तर कुठेतरी प्रॉब्लेम राहणार, मानसिक त्रास, शारीरिक त्रास आणि झोप उडणार हे निश्चित असतं. म्हणून माझा जो आता बारा पंधरा वर्षाचा अनुभव झालेला आहे, आपले आतून जसं असतं तसं जर प्रत्येकाने पाय पसरले तर योग्य असा जोडीदार भेटतो. पण आजकाल प्रत्येक पालकाला वाटतं माझ्या मुलीला कलेक्टर भेटावं, आमदार भेटावं.